राम राम मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाऊया उमरखेड येथील प्रसिद्ध जगदंबा देवीच्या मंदिरात. त्यापूर्वी महादेवाचे दर्शन घेऊन मी निघालो. तर हे आहे उमरखेड येथील प्रसिद्ध मंदिर. तर इथे बाहेर जमली होती जत्रा. जत्रेमध्ये घेण्यासारखं खूप काही आहे. मंदिरात प्रवेशच घेतला तर तिथं खूप सुंदर रांगोळी काढलेली दिसली होती. तर मग भाऊसोबत मस्त व्हिडिओ काढला आणि निघालो पुढे. तर प- मित्रांनो, पब्लिक बघू शकता तुम्ही किती आहे. घेतला आत प्रवेश आणि घेतले मातेचे दर्शन. तुम्ही पण कधी आला असाल तर नक्की सांगा. जय जगदंबे नक्की कमेंट करा. त्यानंतर उमरखेडचा व्ह्यू खूप पाहण्यासारखा होता.